फक्त आणि फक्त मसाल्यामध्ये आणि अंगच्या पाण्यामध्ये मशरूमचं पाणी बनते, त्यामुळे आपल्याला काही गरज लागत नाही की वरनं पाणी टाकायची वगैरे. तर आता आपली ही रेसिपी बनवून झालेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे Mrs. Fauji Recipe मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मशरूम मसाला. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. साहित्य बघून घ्या अगोदर. मशरूम आहेत हे पाव किलो, मी व्यवस्थित साफ करून असे ह्याचे चार भाग करून मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला ठेवले. त्यासाठी लागणारे एक टोमॅटो, दोन मिरच्या, कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची आहे, बेडगी, कांदा, थोडीशी अशी कोथिंबीर, नमक चवीप्रमाणे, लाल तिखट, लसूण आणि थोडंसं अद्रक टाकायचं, थोडंसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि ही मिरची, एका मिरचीचे दोन भाग केलेले आहेत. आणि हे थोडेसे काजू दहा ते बारा, थोडीशी साखर आणि गरम मसाला आणि हे खडे मसाला. हे खडे मसाले एकदम थोडे थोडे आहेत बघा. चार लवंगा, थोडेसे धने, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, जिरे आणि उंची जिरे, चक्री फुल आणि एक विलायची, थोडं थोडंच घ्यायचं. तर चला आता आपण बघू ग्रेव्ही कशी बनवायची. हे ग्रेव्हीचं साहित्य आहे. मी आता गॅस चालू करून घेते. थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आणि हे आपले असे खडे मसाले टाकून घ्यायचे ह्यामध्ये. थोडेसेच भाजले की लगेच आपला हा कांदा टाकून घ्यायचा. कांद्याला एक थोडा वेळ भाजू द्यायचं. कांद्याच्या नंतर लगेच आपण हे आपले काश्मीरी लाल मिर्च आणि थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो टाकून घ्यायचं. ह्यातच आता आपली एक हिरवी मिरची आहे ती टाकून घ्यायची, हा लसूण, अद्रक आणि असे आपले टोमॅटो आणि थोडंसं नमक टाकून घ्यायचं. काश्मीरी लाल मिरची आपण यासाठी टाकली आहे की भाजीला व्यवस्थित असा मस्त असा लाल कलर यावा. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असलं तर टाका, म्हणजे लाल तिखट जरी असलं तरी चालते. इकडे मी थोडंसं असं पाणी ठेवून त्यामध्ये हे आपले काजू टाकून घेते. काजूची ग्रेव्ही वेगळी बनवायची तर का वेगळी बनवायची, काय होते त्यामध्ये जर आपण काजूची ग्रेव्ही बनवली तर असं ग्रेव्ही अशी चिकट होते आणि नंतर तेलामध्ये परतताना थोडंसं असं मिश्रण असं आपलं वाटण थोडंसं चिकट बनते. त्यानंतर म्हणून मी हे काजू इकडे वेगळे ही केले टाकलेत आणि हे सगळं साहित्य आपलं वेगळीकडे आहे. तरी का तर ह्याची ग्रेव्ही आपल्याला मस्त थोडा वेळ परतावी लागते आणि काजूला एवढी काही गरज लागत नाही जास्त वेळ परतायची, त्याच्यामुळं वेगवेगळे ठेवले. आता हे सारण आपलं थंड व्हायला ठेवूया. थंड झाल्यानंतरच वाटून काय वाटायचं. मी आता हे असं काढून घेते आणि याला पाच मिनिट असं फॅनच्या हवेला ठेवायचं आणि थंड करून घ्यायचं आणि नंतर ग्रेव्ही वाटून घ्यायची. तोपर्यंत आपल्या काजूला एक उकळी काढून घ्यायची. आणि हे जे आपले आपण मशरूम पाण्यामध्ये ठेवले होते नमकच्या पाण्यामधनं ते काढून घ्यायचे असे. तर आता ही आपले काजू दहा मिनिटे झालेले आहे.
अशी आपण त्याच्यात काढून घेऊया. पुन्हा मिक्सरमधनं वाटून घ्यायची. थोडासा यामध्ये गरम मसाला टाकायचा आणि वाटून घ्यायचा. तर आता आपलं हे साहित्य थंड झालेलं आहे. तर आता मी हे वाटून घेते. तर हे आता आपलं वाटण वाटून घेतलेलं आहे. तर मस्त कलर आलाय ना वाटणला. तर हे मी बिडगी मिरची वापरल्यामुळे असा कलर आलेला आहे. तर आता मी ह्यामध्येच आपले काजू पण वाटून घेते. हे काढून घेऊ. तर हे असे आपले काजू आणि आपल्याला थोडीशी अशी ह्याच्यातच अशी दुधावरची साई टाकायची आणि यामध्येच गरम मसाला पण टाकून घ्यायचा. थोडासा गरम मसाला टाकून घेते मी. तर हे आता आपली काजूची पेस्ट बनवून झालेली आहे. बारीक वाटून घ्यायची व्यवस्थित. आता आपण भाजी बनवूया. तर आता मी गॅस चालू करून घेते. पॅन ठेवून घेऊया. तर आता आपलं पॅन गरम झालेलं आहे. तर आपण तेल टाकून घेऊया. हे दोन पोरे असं तेल टाकून घेते. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण हे प्युरी टाकून घेऊया. मस्त अशी परतून घ्यायची आणि यामध्ये थोडंसं असं नमक टाकायचं. चवीप्रमाणे मीठ टाका. तेल तुम्हाला कमी लागत असतं कमी पण टाका. मसाला व्यवस्थित असं तेल सोडायला लागला ना की आपण काजूची प्युरी टाकून घ्यायची. तर आता हे आपण लाल तिखट टाकून घ्यायचं. बस एक चमचा होता, मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तुम्हाला जसं लागेल तसं टाका, कारण आपण लाल हे पण टाकलेलं आहे. तर बेडगी मिरची मध्ये पण थोडंसं हलकंसं तिखटपणा असतो. आपला मसाला तेल सोडता आलेला आहे. तर आता आपण ही काजूची प्युरी टाकून घ्यायची अशी. नंतर ह्याला पण तेल जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत असं परतायचं. गॅस असा कमी जास्त कमी जास्त करत व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं. त्याच्यामुळे मस्त अशी चव लागते. काजू मसाला नक्की ट्राय करा. खूप खूप रेसिपी सोपी आहे. जोपर्यंत त्याचा पा-, काजूचा पांढरटपणा कमी होत नाही तोपर्यंत असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आपला मसाला आता थोडं थोडं असं तेल सोडायला लागलेलं आहे. पाणी वगैरे लगेच काही टाकायचं नाही. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी कसं कसं बनवले ते. आपला हे मसाला साईडने तेल सोडायला लागला की लगेच आपण हे आपले मशरूम ह्यामध्ये टाकून घ्यायचे असे. मशरूम मध्ये हलकंसं पाणी असते, लगेच पाणी टाकायचं नाही. मशरूमच्या भाजीला जास्त पाणी टाकतच नाही. ह्याला असं हलवून घ्यायचं व्यवस्थित असं दहा मिनिटं. आता ह्याला पाणी ऑटोमॅटिक सुटते, आपण पाणी टाकायची काही गरज नाही. ह्यामध्येच आता आपण थोडीशी अशी साखर टाकून घ्यायची. आता हे आपण असं ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं स्लो गॅसवर होऊ द्यायचं. मशरूम ऑटोमॅटिक पाणी सोडते आणि ग्रेव्ही बनते. दहा मिनिटांनी उघडून बघूया आपण. तर आता आपले हे दहा मिनिट झाले आहेत. तर आपण आपण हे झाकण काढून बघूया. तर बघा कसली मस्त ग्रेव्ही झाली ना, एक ही थेंब पाणी न टाकता, कारण मशरूम मध्ये पाणी असते आणि ते मशरूम पुन्हा ऑटोमॅटिक पाणी सोडते. तसं तर मशरूम मसाला न पाणी टाकता बनवायचा, बिलकुल पाणी टाकायचं नाही, पाण्याची गरज पण लागत नाही. तर आता ही आपली भाजी बनलेली आहे. तर आता आपण असं घ्यायचं, थोडंसं असं बोटानं परफेक्ट. साखर हलकीशी टाकायची साखर सगळ्या मसाल्याला बॅलन्स करते आणि टोमॅटो आंबट असते त्याला पण एकदम मस्त लागते. थोडीशी चिनी साखर टाकायचीच. तर आता आपण हे प्लेटात काढून घेऊया. तर अशा आता थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपण. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि प्लेटात आपली भाजी काढून घेऊ. तर आता आपण ही आपली मशरूमची भाजी काढून घेऊया ह्याच्यामध्ये प्लेटामध्ये. खूप सोपी रेसिपी आहे, करून नक्की बघा. व्यवस्थित साहित्य बघा आणि मसाला मशरूम फक्त आणि फक्त मसाल्यामध्ये आणि अंगच्या पाण्यामध्ये मशरूमचं पाणी बनते, त्यामुळे आपल्याला काही गरज लागत नाही की वरनं पाणी टाकायची वगैरे. तर आता आपली ही रेसिपी बनवून झालेली आहे मसाला मशरूम. अंगच्या पाण्यामध्येच शिजवायचं आणि खूप रेसिपी सोपी आहे. तुम्ही साहित्य बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कसं बनवलंय ते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.